कुठे जातो आपण?
बर्थडेची पार्टी.
तर यांनी आज स्वयंपाक नका करू म्हणाले, कारण यांचा बर्थडे आहे ना, तर यांच्याकडून पार्टी देत आहे आज. हो का?
हो.
कुठे जायचं?
इथे एकच हॉटेल चांगलं आहे, ते ईशान.
तिथे जात आहे का?
हम्म.
तर आम्ही आता जात आहे बर्थडे पार्टी करायला, पप्पाचा बर्थडे.
हम्म.
मम्मा बघा किती खुश झालेली आहे. Laddu
I am so happy.
I am also so happy.
Today.
चलो, रस्ता खूप डेंजर आहे गाईस.
जंगल
इथून खूप आरामीने गाडी
घेवाचं लागते.
टर्न फिरवावं लागतं आणि परत तिकडे टर्न, फक्त राईटला वळायचं. तर आम्ही जात आहे आता हॉटेलला आणि बघा कसं सामसूम रस्ता आहे, अंधार अंधार. आज लाईट नाही लागले वाटते. तर फायनली हॉटेलच्या जवळपास आलेले आहे आम्ही. चला तुम्ही पण हॉटेलमध्ये आमच्यासोबत जेवण करायला, आहे का नाही मामा?
हो.
ते आम्ही आलापल्लीला यायचे ना, तर हा मार्ग चालू होता, तर याच मार्गाने आम्ही जायचे. पण बघा रोड पूर्ण क्लोज आहे, कारण खूप रस्ता खराब असल्यामुळे रोडचं काम चालू आहे, त्यामुळे इथून पूर्ण रोड बंद केलेले आहे. तर यांनी आता गाडी इथे ठेवून दिले आणि मम्मू आणि लड्डू बाहेर
व्लॉगिंग.
उतरले का तुम्ही? मला माहीतच नाही. आणि इथेच हा हे हे हॉटेल आहे. आता जात आहे आम्ही. पहिले हँडवॉश करून घेत आहे. चल ना लड्डू लवकर. तर फायनली हॉटेलमध्ये आलेले आहे, आता ऑर्डर द्यायची आहे.
Hi friends.
तर आता यांनी ऑर्डर देणार आहे, कारण यांचा बर्थडे आहे ना, यांनी ऑर्डर देणार आहे. तर काय काय देतात आता पाहते मी. चला लवकर लवकर ऑर्डर देऊन द्या. तर परत केक आणायला जायचं आहे. लड्डू बघा वाट पाहत आहे आता काय ऑर्डर देते म्हणून. ममलो काय खाते?
पप्पाची मर्जी.
कारण पप्पाचा बर्थडे आहे ना, पप्पा सर्व डिश सिलेक्ट करतात. तर ऑर्डर आलेला आहे आणि सर्वर सर्व करत आहे.
और अपनी कमीज में सब्जी लेना
तर फायनली आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही जात आहे घरी, नाही बेकरीला आहे ना. तर फायनली गाईस आम्ही जेवण वगैरे केले आणि आता जात आहे बेकरीला. आणि जेवण इतकं सुंदर होतं की सांगू शकत नाही. आताही माझ्या हाताचं स्मेल येतच आहे. व्हेज बिर्याणी आणि मटर गोबी आलू मिक्स ते एक भाजी आणि पनीर यांनी चॉईस केलंय.
आलू मटर गोबी.
अरे यांचा बर्थडे आहे ना, यांनी आम्हाला सर्व काही म्हटलं तर यांच्याकडून आहे ना आज पार्टी, म्हणून यांनीच डिसाईड केले मेनू सर्व.
मम्मी आ,
पण एक नंबर म्हणा, खूप छान. आता बढिया पोटभर जेवण केले. आता बेकरीला जाऊन केक घेते, मग घरी गेल्यानंतर आम्ही केक कट करणार.
मम्मी ते आलू मटर.
यांनी कट करणार, आम्ही खाणार. <laughs> कारण आम्हीच खाते, ते खात नाही, त्यांना तेवढं काही आवडत नाही. गोड राहते ना केक, त्यामुळे खाणारे एक दोन तीन, सर्वात जास्त मम्मू खाते. <laughs>
पण आज मम्मूचं पोट भरलेलं आहे.
आज मम्मूचं पोट इतकं भरलं, पोट भर खाल्लेली आहे ती.
हम्म.
आणि आम्ही काय केलं, चॅलेंज लावून खाल्ले, कारण लवकर फिनिश झालं पाहिजे म्हणून. कारण इकडे शॉप लवकर क्लोज होऊन जातात, बेकरी चालू राहते की नाही माहीत नाही,
पण आज माझा
राहते, दहा वाजेपर्यंत राहते.
त्यामुळे
आज माझं पेट भरून आहे, उद्या पूर्ण संपून जाते केक.
केक <laughs> छान मिळालं पाहिजे. छान केक मिळाला तर बढिया होईल, पण इथं मिळते की नाही माहीत नाही, कारण आपल्या तिकडे खूप छान केक मिळते.
मम्मी मम्मी ते आलू मटर गोबी होता.
हां, खूप छान होतं ना बेटा?
हो.
मला पण फार आवडला,
अजून व्हेज बिर्याणी पण.
खूपच छान.
हो, मेल्ट झाला.
चला आता आपण बेकरीला जाऊया. फायनली बेकरी पाशी आलेले आहे. आता केक घेते, परत घरी जाते, हा की नाही?
हम्म. हो.
चला
मग बर्थडे पार्टी होती.
तर आम्ही आलेले आहे ओम बिकानेरी स्वीट मार्ट मध्ये.
हा छान वाटत आहे ना, चॉकलेट फ्लेवर मध्ये वगैरे असेल तर.
ये का कहते हैं, ये आएगा ये पाइनएप्पल.
हे पाइनएप्पल का है ना, चॉकलेट फ्लेवर में नहीं है.
हाँ, पाइनएप्पल है, चॉकलेट फ्लेवर में
कोणतं घ्यायचं?
चॉक.
तर फायनली हा केक सिलेक्ट केलेला आहे. आता हे घेऊन जाणार. फ्रेश आहे ना?
हाँ
तो गाईस
तर फायनली केक घेतलेले आहे आणि आता जात आहे घरी, कारण फायनली सर्व झालं ना.
हो,
यांच्याकडे केक आहे आणि माझ्याकडे आहे माझा फेवरेट थम्सअप. मम्मू घे बरं.
ठीक.
मुलांना पकडायला देत आहे यांनी मांगे, कारण प्लेस आहे त्यामुळे हँडल करू शकतात ते.
चांगलं ते व्यवस्थित.
मम्मू खुश. चला आता घरी गेल्यानंतर आपण केक कट करूया. छान फ्रेश आहे म्हटलं. तर यांनी पहिले समोर राहायचे, यांच्याकडे मी कचोरी घेऊन खायची, खूप छान कचोरी राहते यांच्याकडे. तर त्यांनी तिकडे शॉप होतं, त्यांनी इकडे शिफ्ट केले, दुकान त्यांचं शॉप इकडे शिफ्ट केले. तर त्यांना या यांनी त्यांना विचारले तर त्यांनी पण सांगितले हो पहिले तिकडे होतं, आता इकडे शिफ्ट केले म्हणून. आणि यांच्याकडे खूप छान मिळतात म्हणून त्यांना आम्ही म्हटलं की फ्रेशवाला द्या, आणि आमच्यासाठी फ्रेशवाला काढून दिले. आणि आमचं टोटल बिल तीनशे चारशे झाले होते, पण त्यांनी तीनशे डिस्काउंट दिले.
वीस रुपये डिस्काउंट दिले आम्हाला.
<laughs> म्हटलं तर आम्ही पहिलेचे कस्टमर आहेत, ते आम्हाला ओळखतात का नाही, पण आम्ही तर त्यांना ओळखले, त्यामुळे एकाला विचारूनच म्हटलं तर यांनी विचारूनच त्यांच्या शॉपमध्ये आम्ही गेलो. ते समोर एक आहे, पण तिथलं मला आवडलं नाही, काही खास नव्हता त्यामुळे. तर चला आता घरी जाते. एकदा मला कचोरी आणून दे इथून, यांच्याकडे खूप छान राहते.
ठीक आहे.
मी यांच्याचकडचं खायची, मम्मा पोटात होती तर मी नुसतं कचोरी खायची गाईस. कचोरी बिर्याणी फेवरेट माझा <laughs> आहे का नाही?
हम्म. या.
खूप आणायला लावायची, खूप म्हटलं तर खूप खूपच खायची.
छान
हा काय मग
छान राहायचं होतं का?
छान राहते, खूप टेस्टी राहते.
पान घेऊ का आपण?
पान घेऊ म्हणता.
हो, बस स्टँडकडे जाऊ, पानवाला दुकान आहे.
हम्म हम्म जास्त हेवी हेवी झालं ना जेवण, त्यामुळे एक पान घेऊन घेऊ.
तो उधर हम्म.
आणि थोडं पान वगैरे खाल्ल्यानंतर साडे दहा वाजेपर्यंत केक कट करू. तसे आम्ही काही झोपत नाही, अकरा साडे अकरा वाजतेच आम्हाला, त्यामुळे.
तर यांनी गेलेले आहे पान आणायला, माझ्यासाठी एक आणि त्यांच्यासाठी एक. मला फार आवडतं पान. तर आम्ही पहिले पण यांच्याचकडून घ्यायचे. मला एकदा खूप खोकला झाला होता, तर यांच्याकडून ते खोकल्यासाठी पान बनवून देतात, त्याच्याने लवकर खोकला बसून जातो. मी यांच्याकडून यांच्याकडून यांनी ते पान, मी यांच्यासोबतही आली होती, ते खोकल्यासाठी त्यांनी पान दिले होते. खरंच खूप म्हटलं तर खूप असं आग झाला माझ्या गळ्यामध्ये, पण माझा खोकला दुसऱ्या दिवशी बसून पार बसूनच गेले. आपण इथूनच घेतलं होतं ना ते खोकल्याचं पान.
खोकल्याचं पान, हो यांनीच बनवलं.
हा, माझं किती खोकला होता खरंच गाईस, तुम्हाला खोटं वाटत नको मला आता सध्या खोकला नाहीये, पण माझ्या गळ्यात इतकं हे झालं ना, खूप आग आग झालं होतं माझ्या गळ्यामध्ये.
पाहिजे का खोकल्याचं पान?
तर फायनली आम्ही इथून पान आणलेले आहे.
बहुत छान रेडी करून दिले.
नाही मम्मी, खूप छान राहते. काही आम्हाला इथले माहीत आहे तिथेच आम्ही येत आहोत आणि कुठे जात नाही आहोत, कारण आपल्याला म्हणजे असं माहित नाही ना त्यामुळे. तर पान आलेलं आहे, आता आम्ही जात आहे घरीच. आता झालं आपलं सर्व. लड्डू, मम्मू, केक व्यवस्थित पकडा, कारण खराब नका करा, ठीक आहे.
हो.
त्यांनी मस्त ड्रायव्हिंग करतात. मला पण कार शिकूशा वाटते, पण मला खूप भीती वाटते गाईस. आणि माझं खूप नाजूक मन आहे, एकदम सेन्सिटिव्ह. काही माझ्यासमोर थोडंही असं दिसलं तर झालं, असं एकदम माझा जीव काय म्हणतात
हा माझा अड्डा आहे.
<laughs> बस स्थानक. यांनी कंटिन्यू इथून यायचे किती वर्ष, सात वर्ष अपडाऊन केले यांनी, हाय का नाही? सात वर्ष अपडाऊन केले आणि इतके भयानक रस्ता. आणि आता इकडे आल्यापासून कसं वाटत आहे?
छान वाटतंय.
रिलीफ वाटते ना, काही टेन्शन नाही वाटत.
अरे
वेळ आहे म्हटलं तर बरोबर वेळेवर ऑफिसला जातात आणि उशिरा येतात, कारण कामं राहत असतात. उशिरा म्हटलं तर येतात सात आठ, कधी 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 लवकरच येतात. चला, छोटस गाव आहे, जास्त काही मोठं नाहीये, पण मस्त आहे. इथलं चायनीज खूप छान मिळतं, तिकडचं फर्स्ट.
हम्म, होते.
ओके.
लड्डू जा ना.
हॅपी बर्थडे पप्पा.
<laughs>
लड्डू आहे घ्या मम्मू.
खाऊन घे. चला, फायनली यांचं बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे.
आता मम्मी
असंच छोटंसं आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केलेलं आहे.
मम्मी आता इकडे.
आता मी आता मला पण केक पाहिजे.
Dairy Milk.
ए, कोणतरी हँडल करा ना camera. Laddu, phone handle.
One minute, wait one minute.
Okay.
तुम्ही जाऊ शकता. Photo. Three two one.
Finally यांचं बर्थडे अशा प्रकारे झालेला आहे. तर आजचा व्लॉग एवढाच. काय सांगाल आपल्या सबस्क्रायबरला?
सबस्क्रायबरला सबस्क्राईब करून घ्या आम्हाला आणि रोज आमचे चॅनल पाहत राहा, भरभरून लाईक द्या आणि
आणि
सहकार्य करा आम्हाला.
तर कसा वाटला गाईस आमचा व्लॉग नक्की कमेंटमध्ये कमेंटमध्ये सांगा आणि तसेच लाईक, शेअर शेअर आणि subscribe my YouTube channel yours Anjali vlog. आणि असेच चांगले चांगले मी पोस्ट टाकतच राहणार आणि तुम्ही पाहत राहा. तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसेच प्लीज लाईक करायला विसरू नका. Bye guys.
Bye bye.